Vikram Sathaye, Harsha Bhogle आणि Sunandan Lele यांच्या दिलखुलास गप्पांना तुम्ही जबरदस्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. कारण हर्षा, खूपच जणांना ही चर्चा, ही गप्पा आवडत आहेत आपल्या.
हो, आणि मला वाटलं आपण असं रेग्युलर जर करता आलं महिन्यातनं दोनदा वगैरे असं करू, म्हणजे फिक्स्ड फ्रिक्वेन्सी नाही, म्हणजे जेव्हा चांगला प्रसंग येईल तेव्हाच आपल्याला करायला काही हरकत नाही मला वाटतं.
अरे अरे अरे, मला विसरू नका, मी पण नॉन स्ट्रायकरला उभा आहे. चला धमाल करूया.
आणि हर्षा, म्हणजे हर्षा भोगलेंचं असं म्हणणं आहे की नुसतंच आपण करायला नको, तर त्यातनं काहीतरी चांगलं काम सुद्धा करूया, ते सुद्धा आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू. कारण मला वाटतं हर्षा, Cricket हा आपल्यासाठी खेळण्याचा विषय नाही आहे, तर
खेळण्याचा विषय, बोलण्याचा विषय.
तेव्हा वाट बघा, आम्ही तुमच्या भेटीला नक्की येतोय.